महिलांना एसटीच्या तिकीट दरात 50% सवलत असल्याने लालपरीतून दररोज सरासरी 20 लाख महिला राज्यभर प्रवास करतात. महामंडळाला दरमहा सरासरी 550 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळते. पण प्रवाशांच्या सुरक्षेसाठी बस स्थानकावर पुरेशा उपाययोजना दिसत नाहीत. राज्यातील 251 आगार व 31 विभागांमधील प्रवाशांची सुरक्षा अवघ्या 2700 सुरक्षा रक्षकांवर असून त्यात एकही महिला सुरक्षा रक्षक नाही, अशी वस्तुस्थिती समोर आली आहे. स्वारगेट येथील अत्याचाराच्या प्रकरणानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यातील सर्व विभाग आगारांमधील स्क्रॅप तथा भंगारातील गाड्यांची माहिती संकलित करण्याचा आदेश दिला आहे. सुमारे 1000 गाड्यांची विल्हेवाट 15 एप्रिल पूर्वी लावली जाणार आहे. त्यातून महामंडळाला कोट्यवधी रुपये मिळू शकतात. त्या जागांचा वापर प्रवाशांच्या सोयीसाठी व सुरक्षेसाठी करण्याचे नियोजन आहे. तसेच त्या ठिकाणी अंधारात होणारे गैरप्रकारही थांबतील, हाही हेतू आहे. लाडक्या बहिणी बस स्थानकावर आल्यावर सुरक्षित कशा राहतील याकडे महामंडळाने लक्ष द्यायला हवा, अशा लोकभावना आहेत. दरम्यान 8 महिन्यांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांना एसटी बसमधील प्रवासात 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बसमधून प्रवास करणाऱ्या लाडक्या बहिणीची गर्दी वाढली. सध्या दररोज सरासरी 20 लाख महिला लालपरीतून प्रवास करतात. त्यातून सरकारकडून महामंडळाला वार्षिक 3000 कोटी रुपये मिळणार आहेत. तरी पण त्या लाडक्या बहिणींच्या सुरक्षेसाठी एकाही आगारात स्थानकात महिला सुरक्षा रक्षक नाही, हे विशेष. प्रवाशांना एसटी स्थानकावर येण्यापूर्वी ते ज्या ठिकाणी प्रवासासाठी जाणार आहेत त्या गाडीची वेळ घर बसल्या समजायला हवी. त्या दृष्टीने सर्व गाड्यांना जीपीएस बसवून प्रत्येक बस गाडीचे लोकेशन, वेळ प्रवाशांना त्यांच्या मोबाईलवर पाहता यायला हवे, जेणेकरून त्यांच्या वेळेचीही बचत होईल आणि विनाकारण स्थानकावर ताटकळत थांबावे देखील लागणार नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशांच्या सुरक्षेसाठी स्थानकावर पुरेसा उजेड, सीसीटीव्ही उपलब्ध करून दिले जातील. बस गाड्यांना जीपीएस बसवण्यात येईल. प्रत्येक स्थानकांवर महिला प्रवाशांच्या मदतीसाठी व त्यांच्या सुरक्षेसाठी महिला सुरक्षा रक्षक नेमले जातील. त्याची निविदा लवकरच काढली जाईल, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली.